प्रत्येकाने आयुष्यामध्ये गुरु केले असतील किंवा ज्यांचे गुरु नाही आहेत तर त्यांनी प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना किंवा ज्यांना गुरु स्वरूप कोणाला मानलेलं असू शकतं, भले त्यांनी गुरुदीक्षा घेतलेली नसेल तरीही गुरुस्वरूप त्यांना ते मानत असतील. आपण पूर्वीपासून ऐकतो, नेहमी आपण मठामध्ये सुद्धा म्हणतो, तुम्ही घरी सुद्धा म्हणत असाल की गुरुर ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. म्हणजे काय, गुरु या शब्दामध्ये त्रिगुण सत्व हे सामावलेलं आहे. ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुण सत्व त्या गुरु शब्दामध्ये आहे. तर नेमकं गुरु म्हणजे काय हो? गुरु म्हणजे काय? गुरु काय करतो? मग तो गुरु देहरूपी असू देत किंवा प्रत्यक्ष परब्रह्म असू देत. पहिली गोष्ट, गुरु आपल्याला मार्ग दाखवतो, योग्य मार्ग दाखवतो, चांगलं वाईटातली फरक करून देतो. गुरु जो शिल्प असतो ना, म्हणजे दगड असतो ना, दगडाला मूर्तीचं स्वरूप गुरु देतो. अंधारामध्ये उजेड हा गुरु दाखवतो. गुरु तुम्हाला जेवायला शिकवत नाही, तर दान करायला शिकवतो, अन्नदान करायला शिकवतो. गुरु हा तुम्हाला स्वार्थी राहायला शिकवत नाही, तर सर्वांना धरून चालायला शिकवतो. अंधाऱ्या वाटेमध्ये प्रकाश दाखवतो तो गुरु. आणि चुकलं आहे तर योग्य काय याची पारख करून देतो तो गुरु. गुरुचे तत्व अनेक आहे. गुरु या शब्दावर जर आपण बोलायला बसलो तर अखंड ही रात्र कमी पडेल. परंतु थोडक्यात सांगते की गुरु या शब्दामध्ये समस्त ब्रह्मांड सामावलेलं आहे. मग ते गुरु तुम्ही परब्रह्माला मानतात किंवा गुरु स्वरूप ज्यांना भगवंतांनी दिलेली आहे शक्ती त्यांना तुम्ही गुरु मानतात, त्यांच्याकडनं गुरु दीक्षा घेतात. शिष्याचं काम काय असतं माहिती आहे का? सर्वप्रथम प्रत्येक शिष्याचं नजर ही गुरुच्या चरणाकडे हवी. कधीही गुरुच्या नजरेत नजर टाकून ठेवून बोलू नये. तिथे शिष्याचा अपमान होतोच आणि गुरुचा सुद्धा अपमान होतो. सर्व गुरूंची शक्ती ही त्यांच्या पायामध्ये असते, जास्त करून अंगठ्यामध्ये असते. म्हणून तर झोळीवाले जे म्हणतो आपण दत्त संप्रदाय, दत्त संप्रदायांमध्ये पादुकांना सर्वात जास्त महत्व आहे. तुम्ही गाणगापूरला जा, तिथे पादुकांची पूजा केली जाते. अक्कलकोटला पण महाराज आहेच, पण तरी पादुकांची पूजा केली जाते. पिठापूरला जा तुम्ही, कुरवपूरला जा तुम्ही, औदुंबरला जा, नरसोबाची वाडी जा, तुम्ही कुठेही दत्त क्षेत्रामध्ये जा, पादुकांना सर्वात अधिक महत्व आहे. कारण सर्व शक्ती जी आहे ती चरणांमध्ये सामावलेली आहे.
गुरुला जेव्हा गुरु ही पदवी भगवंताकडनं परमेश्वराकडनं मिळते त्यावेळेस परमेश्वराचं सगुण साकार स्वरूप हे गुरुच्या चरणामध्ये, ताकद ही गुरुच्या चरणांमध्ये असते.
जात सामावलेली.
तर मग आता गुरुसुद्धा हा निवडून करावा, गुरुसुद्धा हा निवडून आणि पारखून करावा. सर्व गुरु श्रेष्ठच असतात, परंतु ते गुरु ओळखण्याची ताकद ही प्रत्येकामध्ये नसते. मग तो गुरु भगवे कपडे घालून रुद्राक्षांच्या माळा घालून उभा आहे किंवा एखाद्या भल्या मोठ्या गाडीतनं फिरतोय म्हणून त्या गुरु गुरुकडे सर्वस्व ताकद आहे असंही होत नाही. किंवा एखादा गुरु की अगदी नॉर्मल वस्त्रांमध्ये आहे आणि चालत फिरतोय म्हणून त्याच्याकडे काही नाही असंही नसतं. गुरु हा गुरुच असतो. गुरु शब्द शब्दामध्येच हे ब्रह्मांडाची शक्ती ही सामावलेली असते. गुरुला तुम्ही कधीही कुठली गोष्ट सांगितली ना, ती योग्य काय अयोग्य काय आपल्या दृष्टीने ती गोष्ट योग्य असते, परंतु गुरु त्याची योग्य वाट ही तुम्हाला दाखवत असतं. त्यात एक मी एक छोटीशी कथा तुम्हाला सांगू इच्छिते. परवा बऱ्याच वेळा विचारलं की माऊली गुरु म्हणजे काय हो, किंवा एक गुरु केल्यानंतर आपण दुसरा गुरु करू शकतो का, किंवा एका वेळेस आपण अनेक गुरु हे करू शकता का, करू शकतो का? मी त्यांना म्हटलं की प्रत्येक गुरुमध्ये शक्ती ही सेमच असते, काही वेगळं काही नसतं. गुरु या शब्दा शब्दातच शक्ती सामावलेली आहे, परंतु प्रत्येक गुरुचं मार्गदर्शन करण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते. आज दत्त महाराजांनी सत्तावीस गुरु केले. आपण याआधी अनेक वेळेस प्रवचनामध्ये सांगितले आहे की प्रत्येक गुरुचे तत्व काय आहे. दत्त महाराजांनी जे सत्तावीस गुरु केले त्याच्या मागचं कारण काय आहे, की त्यांनी त्यांच्यामधून काय शिकलं. ते एक छोटीशी मी तुम्हाला कथा सांगू इच्छिते की त्याचे काही मित्र त्यांनी गुरु केलं होतं. तर त्या त्याचे जे मित्र आहेत तर त्यांचं सर्वस्व हळूहळू छान सुरू झालं होतं. मित्रांमध्ये त्याला त्या व्यक्तीला फरक दिसायला लागले किंवा मित्रांची प्रगती आहे, विचार करण्याच्या पद्धती बदललेल्या आहेत, त्याला त्यांच्यामध्ये प्रचंड पॉझिटिव्ह काहीतरी एनर्जी मित्रांमध्ये दिसायला लागली. मग ते म्हटले की का रे, म्हटले तुझ्यामध्ये एवढा बदल कसा काय घडला? तर त्यावेळेस त्याचा मित्र म्हटला की माझ्या आयुष्यामध्ये गुरु आले आणि जणू काही त्या खाणीमधनं त्यांनी सोन्याला बाहेर काढलं आणि चकाकी दिली. असं त्यांनी मी खाणीमध्ये काळ्या कोळशामध्ये किंवा कुठेतरी लपून बसलेलो होतो, परंतु माझ्या गुरुनी मला ओळखून त्या सोन्याची पारख केली, अनेक त्यांनी तापवलं आणि खरं सोनं माझ्यातलं जणू काही बाहेर काढलं. म्हणजे काय, खरं व्यक्तिमत्व माझ्यातलं बाहेर काढलं, योग्य अयोग्य मला याची ओळख करून मला योग्य ते मार्गदर्शन करून मला घडवलं. माझ्यावर त्यांनी अनेक पैलू पाडले, त्यामुळे माझ्यामध्ये हे असंख्य बदल तुला हे दिसत आहेत.
मग हे ऐकल्यानंतर त्याची पण तीव्र इच्छा झाली. तो त्याला म्हणाला की मी तुमच्या तुझ्या गुरूंना भेटू शकतो का? तो म्हणाला हो, गुरु आहेत ते, भेटतील ते. मग तो म्हणतो मी उद्या तयार राहतो, तू मला घेऊन जा तुझ्या गुरुकडे. मग तो त्याचा मित्र त्याला गुरुकडे घेऊन जातो. गुरु हे शिलेवर बसलेले असतात, दगडावर बसलेले असतात, अनेक शिष्य असतात, ते तिथे सेवा करत असतात. वेगळ्या वेगळ्या पद्धतीची सेवा असते. कोणी तिथे कचरा काढत असतं, कोणी महाप्रसाद बनवत असतं, कोणी गुरुचे हातपाय चेपत असतं, अनेक प्रकारची तिथे विविध सेवा ही सुरू असते. मग तो पण जातो, त्यांच्या गुरूंचा नमस्कार करतो आणि त्यांना म्हणतो की माझ्या मित्रांनी तुम्हाला गुरु केलेले, तर माझीही इच्छा आहे की तुम्ही मला गुरुदीक्षा द्यावी. मग ते म्हणाले की असं कसं तुला काही गुरुदीक्षा द्यायची, तुझ्या मित्रांमध्ये तुला फरक दिसला म्हणून तुला गुरुदीक्षा द्यायची का मी? मग उद्या तुला जर नाही फरक पडला मग तू काय? तो म्हटला नाही नाही, असं कसं, तुम्ही मला योग्य ते मार्गदर्शन द्याल आणि मीही ऐकेन, तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे, मला तुम्ही गुरुदीक्षा द्या. मग ते गुरु म्हणतात ठीक आहे, मी तुझी काही दिवस परीक्षा बघेल, त्याच्यामध्ये जर मला वाटलं की तू पास झाला आहे तर मी तुला गुरुदीक्षा ही देईन. तो म्हणतो तुम्ही सांगाल ती गोष्ट करायला मी तयार आहे. मग गुरु म्हणतात ठीक आहे, तू आता आजपासूनच मग सेवेला लाग. मग त्याला ते झाडायला सांगतात, जाणून बुजून कुठेतरी शेणाने सारवायला लावतात, अनेक त्याच्याकडनं ते महिनाभर छान सेवा करून म्हणतात की ये चल, मी तुला आता गुरुदीक्षा देतो, कान मंत्र देतो. कान मंत्र गुरु त्याला देतात, गुरुदीक्षा देतात. आणि गुरु म्हणतात की आता नित्य नियमाने तुझ्या मित्रांसोबत तू इथे यायचं, तू तुझा जो रोजगार आहे, जो काही काम करतो ते काम तू तुझं नित्य करायचंच आहे कुटुंबासाठी, त्यातलं वेळात वेळ काढून तू इथे सेवेला यायचं आहे, तुझं नामस्मरण करायचंय, प्रवचन ऐकायचंय, पोथ्या जे मी वाचणार आहे ते शब्द तुझ्या कानावर पडले पाहिजे म्हणून. तर त्याची ही नित्यसेवा सुरू राहते. अनेक महिने होतात, वर्ष होतं, परंतु त्या शिष्याच्या घरामधील अडचणी ज्या आहेत त्या वाढतच राहतात, त्याच्यामध्ये काही कमी होत नाही, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची काहीही कमी होत नाही. तो त्रस्त होतो की काय करू आता, माझ्या अडचणी तर आहे तिथेच आहे, आता गुरूंना कसं सांगू, गुरूंना तर सर्वच माहिती आहे. मित्रांना सांगितलं तर मित्र म्हणतात की अरे त्यांचं लक्ष, तू काळजी करू नकोस, त्यांचं लक्ष ते बरोबर करतील, पण मला फरक पडत नाहीये ना, काय करायचं. परंतु ती मनातली चलबिचल आहे ते गुरुपर्यंत तर काय आपण सांगू शकत नाही. मग त्याचा एक फार जुना मित्र त्याला भेटतो की त्याचा जुना मित्र असा होता की त्याच्या घरामध्ये खाण्यापिण्याचे वांदे होते, परंतु तो अचानक त्याला मोठ्या गाडीमध्ये फिरतो आहे, त्याची खूप प्रगती झालेली आहे असं दिसतं. मग तो त्याला विचारतो की का रे म्हटले, तुझ्याकडे तर काहीच नव्हतं, कामधंदे नव्हते, आज एवढी मोठी गाडी घेतली, एवढं मोठं घर घेतलं, एवढं सोनं तुझ्या अंगावर आहे, कसं काय? तो म्हणतो काही नाही रे बाबा, माझ्या गुरुची कृपा, बाकी काही नाही. म्हणाले हो का, कोण आहे तुझे गुरु? ते तिकडच्या डोंगरावर असतात ते, तिथे त्यांचा आश्रम आहे त्या गुरु, त्यांच्याकडे मी जातो नित्यनियमाने. मग याच्या मनामध्ये असंख्य चक्र सुरू होतात की मग त्याचे गुरु कोण असतील, मग मी गुरु दीक्षा घेऊन चुकलो का, मी गुरु निवडायला चुकलो का? मग तो त्याच्या मित्राला एकदा म्हणतो की तू तुझ्या गुरूंकडे मला तू नेऊ शकतो का? तो म्हणतो, हा चल तू. मग त्याच्या मित्रासोबत तो त्याच्या गुरूंकडे जातो आणि मग त्याचे गुरु म्हणतात कोण रे बाबा तू? तर तो म्हणतो की माझं नाव अमुक अमुक नाव सांगतो तो त्याचा. तर तो म्हणतो काय रे? तर तो म्हणतो की गुरुवर मला तुमच्याकडनं गुरुदीक्षा हवी आहे. तो म्हणाले का रे? तर तो म्हणतो की नाही, माझ्या मित्राला खूप फरक पडलेला आहे. मग गुरु म्हणतात ते की ठीक आहे, पण तुला मग माझी इथे सेवा करावी लागेल, माझे हातपाय दाबावे लागेल, माझं डोकं दाबावं लागेल, माझे पाय धुवावे लागतील. तो म्हणतो करतो ना, मी सगळं करेल, तुम्ही सांगाल ते सगळं करायला तयार आहे मी. मग आता ते गुरु पण आहे ना अंतर्ज्ञानी असतात ना. गुरु ही डिग्री थोडक्यात सांगायची मिळाली तर सर्व जे ज्ञान असतं त्यांना प्राप्त झालेलं असतं तेव्हाच ते गुरुस्थानी बसतात ना. त्यांना त्यांच्या अंतर्दृष्टीने सगळं दिसतं की हा कुठून आलाय, याच्या मनामध्ये काय चालू आहे, याचे गुरु कोण आहे, राहतो कुठे. गुरुला सगळ्या गोष्टी कळत असतात बरं का, भले शिष्यांनी सांगितल्या नाही तरीही गुरुला सगळ्या गोष्टी माहिती असतात. मग ते म्हणतात की तुझे गुरु कोण? तो ते ततपप होतं ते ते आहे तिकडे बसतात ते, त्यांना मी गुरु केलं होतं. मग म्हटलं ते तुझे गुरु असताना माझा का तुला गुरु करायचंय? तो दाव काही नाही होते, काही उपयोग नाही म्हणे, मी त्यांच्याकडे एवढे वर्ष झाले सेवा करते, काही काम नाही, नुसतं सांगता झाडून घे, कुठे काही शेणानी सारव, हातपाय दाब, हे कर, अशीच सेवा सांगतात. म्हटले एक टीचभर माझ्यामध्ये प्रगती नाहीये, माझ्या घरातल्या अडचणी आहेत तशाच आहे, माझ्याकडे घर नाही, माझी गाडी नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीही माझी प्रगती झालेली नाहीये त्यांच्याकडे गुरुदीक्षा घेतल्यापासून. ते म्हणतात अरे बापरे, हो का, बापरे खूपच मोठी तुझी अडचण झालेली आहे आता, मग तुला तर गुरुदीक्षा ही द्यावीच लागेल मला ना, तुझी प्रगती झाली पाहिजे. पण मग तुला माझ्याकडनं गुरुदीक्षा घेण्याच्या आधी तू ज्यांच्याकडनं गुरुदीक्षा घेतलीयस ना मग त्यांच्याकडे जा आणि त्यांना सांग की मला तुम्हाला गुरु नाही करायचंय, माझ्या तुम्ही जे गुरु केलेलं आहे ना मी तुम्हाला ते काढून घ्या तुम्ही, मग मी लगेचच तुला गुरुदीक्षा देतो. तो म्हणतो की मी त्यांना जर सांगितलं आणि त्यांनी माझ्या डोक्यावरचा हात काढून घेतला की तुम्ही मला नक्की लगेच गुरु कराल ना? अरे लगेचच करेल बघ मी तुला, काहीही हे करू नको, शंका म्हणता तू जा ताबडतोब जा. मग तो उड्या मारत मारत एकदम आनंदामध्ये पळत पळत जातो गुरुच्या. काय रे आज तर भलताच आनंदामध्ये दिसतोयस, काय काय ग काय आज काय खूप छान काहीतरी घडलेलं दिसतं. तो म्हणतो हो, माझ्या आयुष्यात आता यापुढे खूप छान होणार आहे. ते म्हणतात हो का, काय रे तुला काय लॉटरी वगैरे लागली की काय? तो म्हणतो हो, मला खूप मोठी लॉटरीच लागलेली आहे, मला सोन्याची खाणच सापडलेली आहे. गुरु म्हणतो अरे बापरे, मग मज्जाच आहे तुझी, तुला तर सोन्याची खाण मिळाली, आता तुझी तर मज्जाच आहे. मग मग आता काही ते सेवेला येणार नाही का? नाही गुरु, मी तुमच्याकडे येऊ शकत नाही. गुरु म्हणता का रे बाबा, मी तुमच्याकडे आलोय ना तेव्हापासून की नाही माझे सगळे वाईट दिवसच सुरू झालेले आहेत, माझ्या आयुष्यामध्ये काहीही चांगलं होत नाहीये. ते म्हणता मग मग मला ते दुसरे गुरु आहेत त्यांना गुरुदीक्षा घ्यायची त्यांच्याकडनं, परंतु त्यांनी सांगितलं की तू पहिले त्यांना सांग की मला तुम्हाला गुरु नाही करायचे, त्यांनी तुझं जे शिष्य पद दिलेले ते काढून घ्यायला सांग, मी लगेच गुरु करतो. गुरु म्हणता अच्छा तर ही अडचण आहे, ठीक आहे मी काढून घेतो, तुझे जे डोक्यावर हात ठेवला तो काढून घेतो. तू एक काम कर बरं, तिथे जे कमंडलू आहे ना त्यातलं थोडंसं पाणी घे, त्याची चूळ भर आणि समोर ती दगड दिसतोय ना तुला त्याच्यावर चूळ भरून थुकून दे. तो म्हणतो ही चूळ मी जर भरली तर तुम्ही माझे गुरु नाही राहणार. ते म्हणे अजिबात नाही, ही चूळ तू भरली ना की मी तुझा गुरु नाही राहणार. चूळ भरतो आणि आनंदात असतो ना, नवीन गुरु मिळणारे, प्रगती होणारे, आता काय सोन्याची खाणच मिळालेली आहे त्याला. मग चूळ भरतो आणि त्या दगडावर चूळ भरून गुळणी करतो आणि मागे वळून बघतो तर ज्यांना तो गुरु करणार आहे ते तिकडनं येत आहे आणि याने ज्यांना गुरु केलेलं आहे त्यांना ते साष्टांग दंडवत घालतात, त्यांचे हातपाय दाबतात, म्हणतात गुरुवर क्षमा असावी, तुमची भेट घेण्यासाठी मी येऊ नाही शकलो, मला क्षमा करा, तुमच्या चरणाशी अखंड राहू द्या. आता झाली ना पंचायत, याला खूप मोठा प्रश्न पडतो. मग तो जातो, म्हणतो गुरुवर तुम्ही सांगितलं मी तसं केलं, पण तुम्ही या व्यक्तीचे पाय का धरतात? ते म्हणतात अरे वेड्या, हे माझे गुरु आहेत, अरे मी शिष्य आहे त्यांचा, हे तर माझे गुरु आहे. पडतो ना बेचाक. तो म्हणतो असं कसं, असं कसं, तू त्या दगडावर चूळ भरली ना, बघ बरं त्या दगडाकडे. त्या दगडाकडे बघतो तर जिथे चूळ भरून तुंबलेला असतो ना तो दगड सोन्याचा झालेला असतो.
तो दगड सोन्याचा झालेला असतो. म्हणजे व्यक्ती काय करतात, गुरु करतात. त्यांना काय वाटतं, गुरु केलेलं आहे ना, मग आता वर्षभरात, सहा महिन्यात, चार पाच वर्षात माझा बंगला, गाडी, घोडे सगळं प्रचिती मला आली पाहिजे. एवढंच काय, गुरुच्या डोक्यावर नाचला पाहिजे. निवडलेला आहे तो गुरु कुठलाही असू दे, ते गुरु म्हटलं ना त्यातच प्रचंड ताकद ही सामावलेली आहे. ज्यावेळेस आपल्या जवळ आई वडील नसतात ना, किंवा आई वडील असून सुद्धा ती माया नसते ना, तेव्हा ते गुरुच असतात, आई वडिलांचे पांघरून घालणारे किंवा आई वडिलांसारखे जीव लावणारे. जेव्हा आपण उन्हामध्ये उभा असतो ना, तेव्हा आपल्या डोक्यावर सावलीचं छत देणारे गुरुच असतात. जेव्हा आपण उपाशी असतो ना, तेव्हा आपल्याला ताटभर अन्न देणारे आपले गुरुच असतात. त्यासाठी गुरुला प्रत्यक्ष तुमच्या घरी येऊन भरवायची गरज नाही पडत. गुरु आहे तिथूनच सगळे कार्य करत असतात. गुरु असं कधीच करत नाही की तुम्ही आलेल्याच सेवेमध्ये लगेच तुम्हाला, अ, पैसा देणार, गाड्या देणार, घोडा देणार, धंद्यामध्ये एकदम बरकती देणार, असं काहीही लगेच होत नाही. गुरुचं काम काय आहे की जो दगड आहे ना त्याला आकार देणं, त्याला आकार देणं, त्यातनं मूर्ती घडवणं. खाणीमध्ये जो कोळसा आहे ना त्या कोळशातनं हिरा शोधून काढणं, त्याला पैलू पाडणं, हे गुरुचं काम आहे. नाहीतर मग शिष्य जर चिखलातच पडलेला आहे, त्याला चिखलातच पडू द्यायचं आणि त्याच्यावर प्रकाश पाडायचा, मग काय अर्थ नाही ना त्याला. परंतु गुरु कसाही असो, गुरु हा सर्वश्रेष्ठ असतो. म्हणून तर भगवंत पण काय म्हणतो की बाबा रे, तुला माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल ना तर तुला गुरु करणं खूप गरजेचं आहे. पहिले तुझ्या गुरुच्या पाया पड, मग माझ्यापर्यंत ये, कारण की त्या गुरुच्या चरणामध्ये माझे सर्वस्व सामावलेलं आहे. तुझ्या गुरुच्याच देहामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे माझा अखंड वास आहे.